महाराजा यशवंत होळकर महाराष्ट्राच्या मातीत या वाफगावच्या किल्ल्याच्या चार भिंतीमध्ये जन्मलेला एक योद्धा 1776 साली, 3 डिसेंबर 1776 साली या योद्ध्याचा जन्म याच महाराष्ट्राच्या मातीत, शिवरायांच्या महाराष्ट्रात जन्म झाला. आणि बघता बघता हा योद्धा जो आहे हा नुसता योद्धा राहिला नाही, तर याच्या घोड्याच्या टापानी इंग्रजांचं साम्राज्य जे आहे ते साम्राज्य हलवून टाकण्याचं काम या देशात कुणी केलं असेल तर ते महाराजा यशवंत होळकरांच्या त्या काळामध्ये त्यांनी केलं. अतिशय कोवळ्या वयामध्ये त्यांनी ब्रिटिशांच्या एकीकडे ब्रिटिशांची सत्ता, दुसरीकडे पेशव्यांची सत्ता आणि तिसरीकडे शिंदेचं हे असं तिहेरी कोंडीमध्ये सापडलेला योद्धा, पण तिघांनाही पुरून उरला. ब्रिटिशांचा तर 18 लढायामध्ये पराभव केलाच केला, तर इकडे पेशव्यांचं साम्राज्य सुद्धा जे आहे, जे अभेद्य साम्राज्य होतं, त्याला कोणी आव्हान देऊ शकत नव्हतं, त्याचा पुण्यामध्ये येऊन पेशवे आणि शिंदे दोघांच्या फौजांना सामना देऊन त्याने दोघांचाही पराभव त्या एका लढाईमध्ये त्या दिवशी केला. आणि या बाजीराव पेशवे दुसरे यांना पुणे सोडून पळण्याची पाळी जी आहे ती या यशवंतराव होळकरांच्यामुळे आली. आणि इतका महान योद्धा जो आहे त्यांनी सुरुवातीला लढाई लढताना पेशव्यांच्या सोबत त्यांनी सांगितलं सैन्याला की पहिला 25 तोफा ह्या पहिल्या पेशव्यांच्या आपल्या अंगावर आल्या पाहिजेत आणि त्यानंतर मग आपण युद्धाला सुरू करायची. 25 तोफा पहिल्या अंगावर झेलल्या पेशव्यांच्या आणि शिंदेच्या आणि मग लढाईला सुरुवात केली. आणि त्या लढाईमध्ये शेवटी निर्णायक विजय जो आहे तो या 22-23 वर्षाच्या कोवळ्या युवकाचा विजय जो त्या दिवशी झालेला आहे. आणि अशा प्रकारे ज्याच्या शौर्याची, वीरगाथेची दखल ब्रिटिश साम्राज्य घेत आहे, पण आमचं महाराष्ट्राचं सरकार घेत नाहीये. आमचा हा देश स्वतंत्र देश, ज्याला स्वातंत्र्य वीर ज्याला म्हणतात, पहिला स्वातंत्र्यवीर कोण असेल या देशामध्ये, या ब्रिटिशांच्या सत्तेला ओढून टाकायचे, ज्यांनी ज्यांनी आन मान शान सगळी त्यांनी पणाला लावली, तो म्हणजे महाराजा यशवंतराव होळकर. हे पहिले स्वातंत्र्यवीर आहेत आणि त्यांचा इतिहास लिहायला, शाळेमध्ये मुलांना वाचून दाखवायला या सरकारला कुणाची लाज वाटते आहे? आजच्या माध्यमातून मी महाराष्ट्र सरकारला मागणी करत आहे की या हे शौर्याचं प्रतीक आहे. महाराष्ट्राच्या मातीत जन्माला एक मुलगा या देशाच्या ब्रिटिशांच्या सत्तेला आव्हान देतोय, मोगलांच्या सत्तेला आव्हान देतोय. अशा शूरवीराची गाथा या इतिहासात आपण आमच्या मुलांना नाही शिकवणार तर कुणाचा आम्ही शिकवणार आहे? म्हणून माझी मागणी आहे की महाराष्ट्राच्या पाठ्यपुस्तकामध्ये जसा अहिल्यादेवीवरती एक धडा आहे, तसाच आता या महाराजा यशवंतराव होळकर यांच्यावरती सुद्धा एक धडा जो आहे तो त्या ठिकाणी घेण्यात यावा, अशी मागणी मी या ठिकाणी करत आहे. त्यांचा हा किल्ला जो आहे, मी गेली जवळ 8 वर्षापासून या ठिकाणी येत आहे. अतिशय भग्न अवस्थेत हा किल्ला होता, अतिशय दुर्लक्षित झालेला हा किल्ला जो आहे तो पाहून मन व्यथित होत होतं. आता कुठे भूषण सिंग महाराज होळकर जे आहेत त्यांच्या प्रयत्नातून आज फक्त 25 कोटी फक्त जे आहे ते या महाराष्ट्र सरकारनं यासाठी दिलेले आहेत. मी आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून सरकार विनंती करतोय, हा एक अनमोल असा ठेवा आहे, त्याला 25 कोटी त्याला पासंगाला पण पुरणार नाहीत. किमान 100-150 कोटीची जी तरतूद जी आहे ती या ठिकाणी या किल्ल्यासाठी द्यावी अशा प्रकारची मागणी सुद्धा मी आज या महाराष्ट्र सरकारकडे करत आहे. या महाराजा यशवंत, अहो मुंबईमध्ये महाराणा प्रतापांचे पुतळे आहेत, झाशीच्या राणीचे पुतळे आहेत, मग ज्यांनी अटकेपार झेंडे लावले ते मल्हारबाबा होळकर आणि यशवंत होळकरांचे पुतळे का असू नयेत? अहिल्यादेवींच्या एका पुतळ्यासाठी मला 18 वर्ष संघर्ष चर्चगेटचा करावा लागला होता. मग आता ह्या शूरवीरांचे पुतळे या महाराष्ट्रात का बसवले जात नाहीयेत? या देशामध्ये का बसवले जात नाहीयेत? मध्य प्रदेशमध्ये ज्या ठिकाणी इंदोर त्यांची राजधानी आहे त्या ठिकाणी मी गल्ली बोळामध्ये चक्कर मारल्या, पण त्या ठिकाणी सुद्धा त्या महाराजाचा एकही पुतळा नसावा. आता कुठे गेल्या वर्षी महाराष्ट्रातील लोकांनी एक पुतळा जो आहे तो त्या ठिकाणी त्या सरकारला त्या ठिकाणी दान म्हणून दिलेला आहे. आणि म्हणून हा उपेक्षित जो इतिहास आहे हा इतिहास उपेक्षित राहता कामा नये. सरकारने हा इतिहास लिहिला गेला पाहिजे. आम्ही ते लिहितच आहोत, आम्ही लिहिणारच आहोत, पण सरकारने, केंद्र सरकारने आणि महाराष्ट्र सरकारने हा इतिहास जो आहे तो हा जगासमोर आणला पाहिजे. नेपोलियन बोनापार्टची तुलना ज्या राजाशी होते त्याचा इतिहास, हा इतिहास लिहायला आम्हाला शरम वाटते अक्षरशः. हा इतिहास जर तुम्ही या देशाच्या जनतेपुढे आणाल तर असे शेकडो या ठिकाणी यशवंत यशवंत तयार होतील या मातीमध्ये. आणि या देशाची परंपरा, शौर्याची परंपरा सबंध जगाला त्याची दखल घ्यावी लागेल. आणि म्हणून हा यशवंत होळकरांची शौर्यगाथा जी आहे, मल्हारबाबांची शौर्यगाथा जी आहे ती या ठिकाणी लिखित स्वरूपामध्ये इतिहास संशोधकांनी संशोधन करून ही लिहिली गेली पाहिजे, अशी मागणी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं, आज राज्याभिषेक दिनानिमित्तानं मी करत आहे. पण या स्वतंत्र भारतामध्ये, या लोकशाहीमध्ये, आमचा या लोकशाहीच्या राज्यामध्ये आमचा काय वाटा आहे? आमचा, आम्ही कोणीच नाही आहे. ज्या ठिकाणी ज्या समाजातून ही होळकर होळकर कुटुंब घडलं गेलं त्या समाजाच्या व्यथा तर इतक्या म्हणजे इतक्या वाईट व्यथा आहेत की आज त्यांची इतकी उपासमार चालू आहे की मेंढपाळ जी आहे आज त्यांच्या नशिबाला अजून मेंढपाळी आलेली आहे, अजून हमाली आहे, वीटभट्टी आहे, ऊसतोडी आहे, अजूनही त्यात भरडला गेला आहे. राज्य राज्य ताब्यात घ्यायचा तर विचारच करू शकत नाही. म्हणून या होळकर फॅमिलीच्या ह्या रणसंग्रामातून, त्यांच्या प्रेरणेतून पुन्हा एकदा आपण राज्यकर्ते बनायला पाहिजे हा संकल्प जो आहे प्रत्येक धनगर समाज असेल, ओबीसी असतील, या सगळ्या बहुजन समाजाच्या युवकांनी ह्या प्रेरणा घेऊन उतरलं गेलं पाहिजे की हे राज्य आमचं आहे, आमच्या यात वाटा आहे आणि ते आम्ही मिळवल्याशिवाय राहणार नाही, अशी प्रतिज्ञा जी आहे ती त्यातून या या अशा कार्यक्रमातून मिळू शकेल.